हॅलो नमस्कार मित्रांनो, jilha nyayalay bharti related authentic updates पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, jilha nyayalay bharti दोन हजार चोवीस जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे मित्रांनो, म्हणजेच आन्सर की, तर ती कधीपर्यंत येणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत डेट शेअर करणार आहे, एक्झॅक्ट माहिती शेअर करणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण अशी इन्फॉर्मेशन आहे जी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीची जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे, तर बघा आफ्टर ऑब्जेक्शन नंतरची ही रिस्पॉन्स शीट असणार आहे मित्रांनो. हायकोर्ट ऑफ बॉम्बे अंतर्गत जिल्हा न्यायालयाच्या अंतर्गत शिपाई, लिपिक, स्टेनोग्राफर या पदांची जाहिरात दोन हजार तेवीस मध्ये डिसेंबर महिन्यामध्ये प्रसिद्ध झाली होती. तुमची एक्झाम आता पार पडलेली आहे, पहिली आन्सर की सुद्धा आलेली आहे, ऑब्जेक्शन घेण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यानंतरची पुढील प्रोसेस टी सी एस मार्फत सुरू करण्यात आलेली आहे. आता पुढची प्रोसेस आहे की फायनल आन्सर की प्रसिद्ध केली जाणार आहे किंवा नॉर्मलायझेशनचा जो रिझल्ट असेल तो कधीपर्यंत आम्हाला भेटेल त्याविषयी मित्रांनो, म्हणजे तुम्हाला भेटेल त्याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर बघा पुढची जी प्रोसेस आहे मित्रांनो, एक होण्यासाठी कमीत कमी दहा ते पंधरा दिवसाचा कालावधी जाऊ शकतो. तर बघा मित्रांनो, दहा ते पंधरा दिवस म्हटलं तर मार्च महिन्याच्या पंधरा तारखेपासून ते मार्च महिन्याच्या वीस तारखेपर्यंत कधीही मित्रांनो तुमची आफ्टर ऑब्जेक्शन नंतरची जी आन्सर की येणार आहे म्हणजेच रिस्पॉन्स शीट, ती कधीही जाहीर होऊ शकते. फायनल आन्सर की या कालावधीमध्ये प्रसिद्ध होईल हे एक अंदाजित आहे मित्रांनो. आन्सर की आल्यानंतर आता समजा पंधरा मार्च ते वीस मार्च या दरम्यान तुमची आन्सर की आली, त्याच्यानंतरची नेक्स्ट प्रोसेस कशा प्रकारे होणार हे समजून घ्या. तर आता ऑब्जेक्शन मार्क्स जर बरोबर असतील तर त्या शिफ्टचे मार्क तुम्हाला वाढवून भेटतील. तुम्ही ज्या ज्या प्रश्नावरती ऑब्जेक्शन्स घेतलेले आहेत मित्रांनो फर्स्ट आन्सर की मध्ये, तर त्या प्रश्नांचे जर तुम्ही जे ऑब्जेक्शन घेतलंय ते ऑब्जेक्शन जर करेक्ट असेल तर मित्रांनो त्या प्रश्नाचे तुम्हाला गुण वाढवून मिळतील. ठीक आहे. आणि फायनल उत्तरपत्रिका आल्यानंतर पुढे नॉर्मलायझेशन होईल मित्रांनो, म्हणजे ज्यावेळेस तुमची फायनल म्हणजे थर्ड रिस्पॉन्स शीट येईल, एकदम फायनल रिस्पॉन्स शीट, त्यावेळेस मित्रांनो तुमचं नॉर्मलायझेशन होईल. यामध्ये जास्त काही बदल होणार नाही, थोडाफार फरक पडू शकतो नॉर्मलायझेशनच्या म्हणजे फर्स्ट रिस्पॉन्स शीटमध्ये असलेल्या गुणांमध्ये आणि नॉर्मलाइज्ड गुणांमध्ये थोडाफार चेंजेस किंवा थोडाफार फरक होऊ शकतोय. आणि मग त्याच्यानंतरची प्रोसेस घ्या, मग आफ्टर नॉर्मलायझेशन लिस्ट लागेल, यामध्ये आफ्टर ऑब्जेक्शन पण मार्क्स असू शकतील किंवा त्याची त्यांच्या अगोदर त्याच्या आधी अगोदरही लागू शकते. मग पुढील प्रक्रियेसाठी निवड झालेले उमेदवार एकाच साथ यादी लागेल व त्यामध्येच पुढील प्रक्रियेसाठी वेळापत्रक असेल मित्रांनो. ही यादी प्रत्येक जिल्हा न्यायालयानुसार वेगळी वेगळी असेल किंवा जर पासिंगनुसार सर्वांना जर बोलवले तर चांगलीच गोष्ट आहे, पण एका साथ प्रमाणे आता कोणच सांगू शकत नाही की किती मार्क्स वरती बोलवतील. परंतु मित्रांनो एवढं आहे की तुम्हाला मी मेरिट वरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलाय, जस्ट आज सकाळीच मित्रांनो तो व्हिडिओ अपलोड केलाय. तुमचा मेरिट म्हणजे कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो याच्याविषयी मित्रांनो आपण संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तर तो व्हिडिओ मित्रांनो तुम्ही नक्की चेकआउट करा, तुम्हाला नक्कीच बेनिफिट होईल. तुमचे जे काही डाऊट असतील सर्व क्लिअर होतील. Thanks for watching.